सर्वांना माझा नमस्कार. आज आपण खेळू करू शिकू इयत्ता पाचवी या पुस्तकातील द्वितीय सत्रातील आकारिक मूल्यमापनसाठी आपण कोणता उपक्रम घेऊ शकतो याविषयी माहिती घेऊया. कला विषयासाठी चित्रशिल्प, नृत्य नाट्य, गायन वादन असे तीन प्रकार आहेत. खेळू करू शिकू या सत्रात कला विषयात चित्र, शिल्प, नृत्य, नाट्य, गायन, वादन असे तीन प्रकार आहेत. यापैकी आपण चित्र हा उपक्रम बघणार आहोत. यामध्ये रेखांकन. सुरुवातीला आपण रेषा याविषयी माहिती घेऊया. चित्र काढण्यासाठी रेषांचा सराव करणे आवश्यक आहे. सरावासाठी रंगीत पेन्सिल, रंगीत खडू, रंगीत पेन किंवा स्केच पेन अशा वेगवेगळ्या माध्यमांचा वापर करा. उभी रेषा, आडवी रेषा, तिरपी रेषा, वर्तुळाकार रेषा, नागमोडी रेषा, गुंतागुंतीच्या रेषांचा सराव आपण मागील इयत्तेमध्ये केलेला आहे. आता रेषांच्या आणखी दोन प्रकारांचा सराव आपण करणार आहोत. यामध्ये लयदार रेषा. ज्या रेषा वळणदार असतात त्यांना लयदार रेषा असे म्हणतात. उदाहरणार्थ पाण्यावरील लाटा, घाटातील रस्ता या ठिकाणी आपल्याला लयदार रेषा दिसतात. बघा बरं, चित्रामध्ये लयदार रेषा आपल्याला दिसत आहेत. पाण्याच्या लाटा, समुद्राच्या लाटा यावरून आपल्याला लयदार रेषांचा अभ्यास कळतो. नंतर आहे छेदक रेषा. एकमेकींना छेदणाऱ्या रेषांना छेदक रेषा असे म्हणतात. उदाहरणार्थ रुमालावरील नक्षीकाम, आलेख कागद, बुद्धिबळ पट, खिडकीची जाळी, एकमेकांना छेदणारे रस्ते या ठिकाणी आपल्याला छेदक रेषा जाणवतात. या चित्रातून आपल्याला छेदक रेषा दिसत आहेत. आडव्या आणि उभ्या या रेषांच्या साहाय्याने इथे रेखाटन केलेले आपल्याला चित्रामध्ये दिसून येते. यामध्ये माझी कृती बघा. यामध्ये आपल्याला माझी कृती करायची आहे. ताटात किंवा ट्रेमध्ये रांगोळी किंवा मऊ माती, वाळू टाकून त्यामध्ये बोटाने किंवा काडीने रेषांचा सराव करा. जाड लोकर घेऊन लयदार व छेदक रेषांच्या आकृत्या तयार करा. अशा प्रकारे आपण चित्र, रेखांकन, रेषा या विषयाचा अभ्यास आज या व्हिडिओमध्ये केलेला आहे.